Jay jay raghuvir samarth. असं म्हणतात की तुम्ही प्रार्थना किती करता हे महत्त्वाचं नाही, तर ती कशी करता हे महत्त्वाचं आहे. पण समर्थ त्याही पलीकडे जाऊन सांगतात की कशी करता हे देखील तितकं महत्त्वाचं नाही, तर त्या प्रार्थनेमागे तुमचा भावार्थ काय आहे हे फार महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा दासबोध वाचतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की समर्थांनी भक्तीचा मार्ग विशद करताना एक गोष्ट ठासून सांगितली आहे आणि ती म्हणजेच परमेश्वराला जर काही प्रिय असेल तर तो तुमचा भावार्थ आहे. भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखून भुलला, संकटी पावे भाविकाला रक्षित असे. तासन तास प्रार्थना करत बसण्यापेक्षा काही मिनिटं मनापासून केलेली प्रार्थना त्याच्यापर्यंत लवकर पोहोचते आणि त्याहून जास्त त्या प्रार्थनेमागे तुमचा मूळ हेतू काय आहे हे फार महत्त्वाचं आहे. तो हेतू इतरांना सोडाच, आपल्याला तरी माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. तो जो हेतू असतो ना, तो असतो आपला भावार्थ. तो जेवढा शुद्ध, तो जेवढा निष्काम, तेवढंच त्या परमेश्वराची कृपा आपल्यावर अधिक असते. आपण फक्त करायचं म्हणून उपासना करत असतो, भावार्थ तर लांबची गोष्ट आहे. आपण जी प्रार्थना बोलत असतो त्याचा साधा अर्थ देखील आपल्याला माहीत नसतो, न तो जाणून घेण्याची बुद्धी आपल्याला होत असते आणि मन तर त्या क्षणी कुठे भरकटत असतं हे आपलंच आपल्याला माहीत नसतं. असं सर्व असताना आपली उपासना त्या परमेश्वरापर्यंत कशी पोहोचेल? मुळात आपण जी उपासना करतो ती का करतोय? तुम्ही परमार्थात असाल, तेथे सद्गुरूंनी सांगितले म्हणून करत असाल तर प्रश्नच नाही, कारण कोणत्याही परमार्थाचं मूळ हे सद्गुरू आज्ञेचं पालनच असतं. पण खरंच आपली उपासना ही सद्गुरू आज्ञेचं पालन आहे की अजून काही आहे? आणि जर ते सद्गुरू आज्ञेचं पालन आहे तर आपण ते मनापासून का करत नाही? जर ते सद्गुरू आज्ञेचं पालन आहे तर ते करताना आपल्याला कंटाळा का येतो किंवा आपलं मन त्यावेळी उपासनेत का नसतं? ते नसतं कारण आपल्याला मुळात ते आवडतच नाही. आपण केवळ ते आपल्याला सांगितलंय म्हणून करतो. एकतर त्यामागे काहीतरी मिळावं, आपलं एखादं काम व्हावं हा उद्देश असेल, किंवा नाही केली तर काहीतरी वाईट होईल ही मनात भीती असेल. आता ज्याचं त्याने पाहावं की आपण कोणत्या भावनेतून उपासना करतोय. मनात काहीतरी स्वार्थी भाव दडलेला असताना त्याच्या समोर निष्काम भक्तीचं सोंग आणून आपल्याला वाटत असेल की तो कधीतरी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल, तर आपल्यासारखे मूर्ख आपणच. समर्थही आपल्या ढोंगीपणावर म्हणतात, जरी भाव असेल वाईक तरी देव होईल महाठक, नवल तयाचं कौतुक जैशास तैसा. तुम्ही ज्या भावार्थाने त्याची प्रार्थना करताना ते त्याला चांगलंच माहीत आहे, म्हणून तुम्ही जसं कराल तसंच तुम्हाला प्राप्त होईल. भावार्थ खरंच इतका महत्त्वाचा आहे का याचा आपण जरा विचार केला ना तर सहज उत्तर सापडेल. रामायणात शबरीमातेने दिलेली उष्टी बोरं श्रीराम प्रभू खातात, कारण त्यामागे शबरीमातेचा शुद्ध भावार्थ होता. शबरीने एवढं नामस्मरण केलं, एवढ्या वेळा उपासना केली असं कुठेच लिहिलेलं आढळत नाही. हा फक्त एकच गोष्ट आढळते आणि ती गोष्ट म्हणजेच वयाच्या 70 वर्षापर्यंत शबरी मातेने नित्यनियमाने त्यांचे आश्रम रोज सजवत असत, सगळीकडे फुले सजवून ठेवत, कारण त्यांना विश्वास होता की प्रभू रामचंद्र कधी ना कधी येतील आणि त्यांचा उद्धार करतील. फक्त या एका गोष्टीसाठीच उभं आयुष्य सार्थकी लावणं सोपं नाही, पण ते शबरी मातेने केलं, म्हणून प्रभू श्रीरामचंद्रांना तिथे जावं लागलं आणि त्यांनी प्रेमाने दिलेली उष्टी बोरं खावी लागली. बोरं खाताना देखील शबरी माता एक एक बोर चाखून त्यांना देत होती, कारण माझ्या प्रभूंना एखादं कडू आंबट बोर जाऊ नये. इतकं प्रेम, इतकी भक्ती असल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होत नाही. म्हणून आजही निष्काम भक्तीचं उदाहरण म्हणून शबरीमातेचं नाव घेतलं जातं. एक गोष्ट लक्षात आली की भावार्थ शुद्ध हवा, पण शुद्ध भावार्थ निर्माण होणार कुठून हाच मोठा प्रश्न आहे. कारण हे देखील तितकंच खरं आहे की कोणीही परमेश्वर प्राप्ती व्हावी म्हणून उपासना किंवा प्रार्थना करत नाही. काही ना काही हेतू, काही ना काही स्वार्थ हा नक्कीच असतो. संसारिक गोष्टी जरी मनात नसल्या तरी परमार्थिक गोष्टी मिळाव्या, म्हणजेच मेल्यानंतर तरी मोक्ष मिळावा हा तरी हेतू असतोच. मीपणा हा मनातला स्वार्थ बाजूला सारून निष्काम उपासना आणि प्रार्थना कशी होईल किंवा आपली प्रत्येक प्रार्थना त्याच्यापर्यंत कशी पोहोचेल याचा विचार करणे आवश्यक आहे. आपल्याला प्रत्येकाला कधी ना कधी असा अनुभव आलेला असेल की आपण जेव्हा प्रसंगात असतो, आपल्याला जेव्हा कोणाच्या तरी मदतीची गरज असते, पैशांची गरज असते किंवा आपली एखादी प्रिय व्यक्ती आजारी असते, तेव्हा आपण मनातल्या मनात त्या परमेश्वराला आठवतो आणि त्याला प्रार्थना करतो. नीट आठवा, त्यावेळी आपण काही तासाभराची प्रार्थना केलेली नसते ना हजारो नामस्मरण. फक्त जे काही मागितलेलं असतं, जे काही परमेश्वराशी बोललेलं असतं ते अंतकरणातून बोललेलं असतं, म्हणून ते थेट त्याच्यापर्यंत जातं आणि कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून आपल्याला ती मदत मिळते. या प्रसंगातून आपण सही सलामत बाहेर पडतो.
यातून एक लक्षात येतं की आपण जे काही प्रार्थना किंवा आपण जे काही उपासना करतो ती मनापासून अंतःकरणातून होणं आवश्यक आहे. तेव्हा कुठे ती उपासना परमेश्वरापर्यंत पोहोचेल. आणि भावार्थ शुद्ध किंवा निष्काम होण्याबाबत म्हणाल तर जेव्हा आपण नित्यनियमाने अशी मनापासून उपासना करत जाऊ तेव्हा आपल्या इच्छा या परमेश्वरी इच्छा होऊन जातील, ते आपल्याला कळणार देखील नाही. म्हणजेच भले आपण आज एक मनात इच्छा ठेवून उपासना करत असाल, पण एक वेळ अशी येईल की तुमची ती इच्छाच राहणार नाही. तुम्ही असं म्हणाल की त्या देवाला द्यावंसं वाटत असेल तर तो देईल आणि नाही दिलं तरी काही हरकत नाही, पण मी त्याचं नामस्मरण, त्याची उपासना सोडणार नाही. आहो, वाल्ह्या कोळी जेव्हा तपाला बसला होता तेव्हा त्याला साधं रामाचं नाव देखील घेता येत नव्हतं, पण तेव्हा त्याचा भावार्थ शुद्ध होता. त्याला एकच ओढ होती, ती म्हणजेच परमेश्वर प्राप्तीची. त्यामुळे मरा मरा करणारा वाल्ह्या कोळी कधी रामराम म्हणायला लागला आणि कधी वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला हे कळलंच नाही. असं म्हणतात की तुम्हाला दिलेलं नाम हे चुकूनही चुकीचं घेऊ नये, नाहीतर त्याचा काही उपयोग होत नाही. मग इथे तर वाल्या कोळी उलट नाम घेत होता, तरी त्याचा उद्धार कसा झाला? तर त्याचा उद्धार झाला कारण त्याचा भावार्थ शुद्ध होता. आपलं उलट असतं, आपण नाम सरळ घेतो पण आपला भावार्थ उलटा असतो. कधी विचार केलाय का हो, समर्थांनी मारुतीचीच मंदिरं का उभी केली असतील? कारण हनुमान ही एक अशी देवता होती की ज्यांनी जे काही केलं ते निष्काम भजनातून केलं. सुग्रीव असो किंवा विभीषण असो, यांनी श्रीरामाला मदत केल्यानंतर त्यांना स्वतःचं राज्य मिळालं, पण हनुमंतांनी अशी कधी अपेक्षाच केली नाही. तुम्ही नीट आठवून पहा, संपूर्ण रामायणात हनुमंतांनी रामाकडून काही मागितलं असं दिसत नाही. एका प्रसंगात जेव्हा सीतामाता मारुतीरायाला एक मोत्याची माळ देतात आणि ती देखील ते तोडून टाकतात, कारण त्यांना त्यात प्रभू श्रीराम दिसत नाहीत. एवढी निष्कामता, एवढी भक्ती, असा भावार्थ आपल्यातही उभा राहावा म्हणून तर नसेल ना समर्थांनी मारुतीरायांची मंदिरे जागोजागी उभी केली असतील. आणि ही तर फार मोठी उदाहरणे झाली. आपलं नित्याचं उदाहरण घेऊया. एखादं जेव्हा लहान बाळ असतं, म्हणजेच 7-8 महिन्याचं घ्या, ते दिवसभर शांत असतं, एकटं खेळत असतं. पण एक वेळ अशी येते की त्याला कळतं की आपली आई सोबत नाही. मग ते टाहो फोडतं, रडायला लागतं आणि त्याचं रडणं असं तसं नसतं, तर ते अंतःकरणातून रडायला लागतं.
आणि त्यावेळी त्याची आई तिथे नसते, ती कुठेतरी दुसऱ्या खोलीत काम करत असते. आणि असं पण होतं की त्यावेळी घरात इतर अनेक जण असतात, पण ते रडणे फक्त त्याच्या आईला ऐकायला जाते आणि ती आई धावत पळत जाते आणि बाळाला उचलते. हा बाळाचा टाहो म्हणजेच बाळाने मनापासून केलेली प्रार्थना, जी त्या देवाला ऐकू जाते आणि तो परमेश्वर त्या आईला जाणीव देतो आणि ती आई त्या बाळाकडे धाव घेते. यावरून एकच लक्षात येतं की आपण जी उपासना करतोय, प्रार्थना करतोय, ती मनापासून अंतःकरणातून करायला हवी. प्रार्थना करताना आपलं लक्ष फक्त आणि फक्त प्रार्थनेत असायला हवं. असं झालं की आपला भावार्थ हळूहळू शुद्ध होईल आणि भावार्थ शुद्ध झाला की आपल्याला न मागताही तो सर्व काही देईल. शेवटी समर्थ म्हणतात ना, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा. जय जय रघुवीर समर्थ.